Welcome back to my new vlog. आज सकाळी सकाळी आम्ही फ्रेश होऊन बसलेलो आहोत आणि ॲज युजल याराने आमचा सगळा पसारा काढलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, पुढे दिसेलही. आणि आमचं म्युझिक सेशन सुरू होणार आहे, जे रोज सकाळी यारा आम्हाला Xylophone बडवून बडवून ऐकवत असते, हो की नाही? पण ते गोड वाटतं ऐकायला. सो आज तुमच्यासोबत मी ते शेअर करणार आहे. चला बसायचं, रियाजाला बसा. उस्तादजी रियाज को बैठो, चलो आ जाओ आ जाओ. हाँ ये लो आपका Xylophone. हाँ वन टू थ्री. हाँ सा वॉर्मअप सुरू आहे आत्ताशी, व्हॉइसचा वॉर्मअप सुरू आहे. बस बस बस, तुटला Xylophone. बस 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 बस, खूप खूप वॉर्मअप झाला. आवडतं तुला गाणं गायला?
Good morning,
बरं, तुला रोज सकाळी गाणं गायला आवडतं?
गाणं आवडते मला.
गाणं आवडतं तुला?
चंद्रभागे साजरी, चंद्रभागे साजरी, कुपमंगी कुपवावी विठ्ठली, विठ्ठल विठ्ठल ये हरी ये
ते नको वाजू बाळा, मग शब्द नाही कळणार ना आपल्याला.
विठ्ठल विठ्ठल रे हरी, मामा गे मामा मातलंकला, संतू किती कागी तंगला, बावन वागरी बावन वागरी, कामला हरी जीवन हरी विठ्ठली, विठ्ठल विठ्ठल रे हरी, गे विठ्ठल विठ्ठल रे हरी.
पंढरीनाथ महाराज की.
गीते बंदनीता कानुराणा कंदरीचा
वेदांनाही नाही कळला अंत पार याचा.
खाली खाली करता
<laughs> नाही अजून शब्द पाठवायचे या गाण्याचे.
टोपी बट्टू में टोपी लाला खेळ के टोपी
हे नको वाजवू आता, दे. हां, आवाज नाही येते. हां, असं म्हण, तोंडाने म्हण.
लालाची आई कुठं गेली? गेली चल शूटिंग गेली. सोनार बाबा, सोनार बाबा, लालाच्या शूटिंग झालीच नाही. आता होईना नंतर होईना, असं करत उशीर झाला. करियाने धिंगाणा केला तो बाळ तो करियाने धिंगाणा केला तो बाळ तो.
रोज सकाळी आम्हाला हे असं वाजवायला गायला लागतं. तर आज आमचं मॉर्निंग सेशन आहे ते तुमच्या.
मला मोरी तोरी फिरावे मोरी तुला पित बाई वाटी वाली.
ही असली गाणी ती कुठून ऐकते काय माहिती. आपण रील स्क्रोल रील कधी कधी स्क्रोल करतो ना, त्यामुळे तिच्या कानावर पडतात ही अशी गाणी आणि ती पाठ करून घेते. आणि आम्ही तिला कायम फ्लोमध्ये सोडतो, असं काही कंपल्शन करत नाही. तिलाच रोज सकाळी असा पुस्तकांचा पसारा लागतो, हे असं Xylophone घेऊन ती बसते. तर चांगलं वाटतं की तिला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. इंटरेस्ट आहे तुला? हे
छोटेंगी भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्या गेले ग्वाला, उद्या गेले ग्वाला, नवीन जागा देऊ.
छोटेसे बहीण भाऊ
बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्या गेले ग्वाला, उद्या गेले ग्वाला, नवीन आकाश देऊ. उकेंगी भाऊ उद्याला मोठा औ
मोकळ्या आभाळी जाऊ.
मोकळा कने जाऊ, मोकळा कने जाऊ.
हम दी दम दी दा दी दम चंदारी कभी तो तुमने बोला बैठेंगे बैठेंगे करेंगे जब हाथे तो लादाई लोरी गई आधा दो खंगन चंदारी चंदारी कभी तुमने बोला बैठेंगे।
तर अशा प्रकारे सकाळी एक तास आमचा असा धिंगाणा सुरू असतो, जो गोड धिंगाणा आहे. असंच काही तिच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तेव्हापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून प्रेम द्या. बाय.